Good morning, NG व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इडली बनवणार आहे आणि इडली सांबर चटणी. तर सर्वात आधी मी सांबर करायला घेते. तर सांबरसाठी मी तर फोडणीला कांदा, टोमॅटो, कडीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. तर सर्वात आधी मी कांदा चिरून घेते. तर तुम्ही अजून कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे येणारे फूड रेसिपीचे व्हिडिओ पाहता येईल. टोमॅटो मी चिरून घेते. आता इथं सांबरसाठी मी जो लसूण घेतला होता तो लसूण मी थोडासा कुटून घेते. मी सर्वात आधी तर थोडंसं तेल टाकते. आता याच्यामध्ये मी थोडी जिरी आणि थोडी मोहरी टाकत आहे. तसं जे कढीपत्ता घेतला होता ते कढीपत्त्याची मी फोडणी देते. जो कांदा आपण चॉप केला होता तो मी याच्यात टाकते. आता मी चांगलं ह्याच्यामध्ये परतून घेते. आता जो लसूण मी कुटला होता तो लसूण पण मी ह्याच्यामध्ये टाकते. तर लसूण मी ह्याच्यामध्ये चांगला परतून घेते. आणि याच्यामध्येच आता मी जो टोमॅटो कापला होता तोही मी टाकते.
आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो चांगला परतून घेते आहे. आता इथे सांबारसाठी मी मसाला घेतलेला आहे, ज्यात मी कांदा मसाला, हळद आणि सांबर मसाला घेतलेला आहे. तर टोमॅटोही चांगला परतून झालेला आहे. तर त्याच्यात मी आता हे मसाले टाकते. आता मी हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. 2 मिनटं मी ह्याला एक वाफ येऊन देणार आहे. आता मसाला चांगला परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी ही मुगाची आणि तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे, तर ती मी ह्याच्यामध्ये टाकते. आणि डाळ झाल्यावर मी एकदम शेवटी कोथिंबीर आणि अंदाजानुसार मीठ टाकणार आहे आणि त्याला परत एक उकळी येऊन देणार आहे. आता मी ही फक्त शिजायला लावणार आहे. 2 मिनटं मी ह्याला एक वाफ येऊन देणार आहे. आता डाळीमध्ये मी आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकते. आता मी कुकरच्या ह्याला 2 शिट्ट्या करणार आहे. आता इडलीसाठी मी चटणी करत आहे. त्याच्यासाठी मी ओलं खोबरं, शेंगदाणे, लसूण, फुटाण्याची डाळ आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात आधी मी शेंगदाणे परतून घेते. मी थोडंसं तेल टाकते. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजून घेते तव्यामध्ये, तेलामध्ये.
तर मी चांगले खरपूस भाजून घेते तेलामध्ये फुटाण्याची डाळ. आता ह्याच्यामध्येच मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यात मी ही फुटाण्याची डाळ पण परतून घेते, चांगली भाजून घेते. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आणि फुटाण्याची डाळ मी याच्यामध्ये चांगली भाजून घेते. आता सगळ्यात शेवटी आता ही फुटाण्याची डाळ पण परतून झालेली आहे, भाजून झालेली आहे. तर मी सगळ्यात शेवटी ह्या मिरच्या आणि हे लसूण हे मी ह्याच्यामध्ये भाजून घेते. आणि ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, तर मी ह्याच्यात हे चांगलं भाजून घेते. आता हे शेंगदाणे इथे मी फक्त शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि लसूण आणि मिरच्या हे तेल टाकून तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि जे ओलं खोबरं होतं ते मी भाजलेलं नाही आहे, तर ते आपण असंच ह्याच्यामध्ये मिक्स करून एकत्र वाटणार आहे. हे जेव्हा भाजलं ना तेव्हा याची चव खूप छान लागते. तर मी आता ओलं खोबरं मिक्सरमध्ये वाटत आहे. आता इथे डाळ शिजून झालेली आहे, सांबर शिजून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. आता इथे सांबरमध्ये मी वरून कोथिंबीर टाकते. त्यासाठी मी कोथिंबीर चिरून घेत आहे. तिथे वरून मी कोथिंबीर टाकते. आता मी ह्याला एक उकळी येऊन देणार आहे. याला एक उकळी आली की इडलीसाठी आपलं सांबर तयार होईल. आता सांबर तयार झालेलं आहे. सांबरला चांगली उकळी आलेली आहे. आता हे इडलीसाठी सांबर तयार झालेलं आहे. आता इथं चटणीसाठी मी आधी थोडंसं तेल घेते. आता ह्याच्यामध्ये मी पहिली थोडीशी मोहरी टाकते, एक चम्मच, छोटा एक चम्मच.
आता मी जो कढीपत्ता घेतला आहे, ती कढीपत्त्याची फोडणी मी ह्याला देते. आता जे चटणीसाठी जे खोबरं, शेंगदाणा, लसूण, मिरचीचं वाटण केलं होतं, ते वाटण मी ह्याच्यामध्ये टाकते. आता हे मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता आपली चटणी तयार आहे इडलीसाठी. आता मी इडली करायला सुरुवात करते. आता मी इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे. तर इडलीचं पीठ मी त्याच्यामध्ये लावून घेते. तर मी खाली तेल लावून घेतलं होतं, कारण इडली पटकन निघावी म्हणून. आता मी इडली कुकरला शिजायला लावते 10 मिनटं. आता इडली तयार झालेली आहे, एकदम मऊ झालेली आहे आणि थोडी गरम आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती सॉफ्ट आहे एकदम इडली आणि ती छान स्पंजीदार झालेली आहे. तर मी इडल्या केलेल्या आहेत. तुम्हाला ही इडली सांबर आणि चटणी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.